Hello friends, today's recipe गावरान मटनची थाली. त्यासाठी आपण खोबरं भाजून घेतले, गरम मसाले घेतले, कांदा भाजून त्याची पेस्ट केली आहे, गावठी चिकन घेतलं आहे छान असं. चुलीवर पातेलं गरम करायला ठेवलं होतं, त्यात ऑइल टाकलं आहे. त्यात सर्व खडे मसाले, तेजपान, दालचिनी या गोष्टी ॲड करायच्या आहेत. स्टारफूल वगैरे, जिरं, मोहरी. त्यानंतर उभा बारीक उभा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे, मिरची मिक्स करायचं आहे व्यवस्थित. खोबरं बारीक केलं होतं ते ॲड केलं आहे. त्यानंतर कांद्याची पेस्ट, त्यात कांदा, आलं, लसूण, टोमॅटो सर्व एकत्र मिक्स केलेली पेस्ट आहे. ते छान असं लालसर झालं आहे ते. इथे मी लीफचे किचन किंग मसाला घेतला आहे, मटन मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतला आहे. त्यानंतर सर्व पावडर त्यात ॲड करायची आहे. नंतर काळा मसाला, लाल मसाला, धनेपूड वगैरे आधीच ॲड केली होती मी. मिक्स करायचे आहे व्यवस्थित. हळद ॲड केली आहे, चवीनुसार मीठ. मस्त तेल सुटलं आहे मसाल्याला. मसाल्याला तेल सुटल्यानंतर थोडं पाणी ॲड केलं आहे मसाला शिजण्यासाठी. त्यानंतर चिकन ॲड करायचं आहे. तेल सुटल्यानंतर चिकन ॲड करायचं आहे व्यवस्थित, मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. मिक्स करायचं आहे व्यवस्थित. चिकन खूपच टेस्टी दिसते गाईज. त्यानंतर थोडं पाणी ॲड करायचं आहे शिजण्यासाठी. तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. मिक्स करून झाकण ठेवायचे वाफ भरण्यासाठी. झाकण ठेवलं आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर तरी आली छान. त्यानंतर मी इथे डाळदाण्याचं पीठ ॲड केलं आहे. उकळी आली आहे, भाजी रेडी आहे गाईज. त्यानंतर मस्त भाकरी करण्यासाठी भाकरीचं पीठ घेतलं आहे. चुलीवरची भाकरी आहे आज स्पेशल मेनू. भाकरीचं पीठ छान असं रगडल्यामुळे भाकरीला तडे जात नाही गाईज. मस्त गोल अशी भाकरी तयार होत आहे.
भाकरी तयार झालेली आहे. त्यानंतर ती तव्यावर टाकायची, तिला पाणी लावायचं वरच्या साईडनी, मस्त शिजून घ्यायची ती दोघं साईडनी. चुलीवरची गावरान मटणची भाजी आणि भाकरी टेस्टी जेवण आहे गाईज. भाकरी रेडी झालेली आहे. छान असं पोपडा आला आहे भाकरीला. व्हिडिओ आवडल्यास please like and subscribe. Thank you guys.